आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क, अचूक वेळ, अचूक बातमी.
ऐका हो ऐका, आज रोजी दिनांक 17/10/2025 रोजी मेहरबान कोर्ट श्रीमती SAR Sayyad Solapur साहेब यांच्या हुकुमावरून दवंडीने असे जाहीर करतो की लवाद प्रकरण 404/24 मधील प्रतिवादी नामे यांची मिळकत विभाग क्रमांक 30 हडपसर पुणे महानगरपालिका उपविभाग 30/452 हडपसर मगरपट्टा येथील सर्वे नंबर हिस्सा नंबर 1 सर्वे नंबर 288 हिस्सा नंबर 1 या मिळकतीवरील आयरिक मधील बिल्डिंग नंबर I दुसऱ्या मजल्यावरील फ्लॅट नंबर 204 यांची क्षेत्रफळ 890 चौरस फूट, बिल्डअप म्हणजेच 82.68 चौरस मीटर प्लस 95 चौरस फूट टेरेस म्हणजेच 8.82 आणि एक कार पार्किंग. ही सदर मिळकत आज 2154 आदेशाने जप्त करण्यात येत आहे. सदर मिळकत आज मेहरबान कोर्ट हुकुमावरून जप्त करण्यात आली आहे. सदर मिळकत कोणीही खरेदी विक्री गहाणदान अगर कोणत्याही मार्गाने हस्तांतर करू नये. सदर मिळकतीबाबत केलेले कोणतेही व्यवहार हे बेकायदेशीर होतील. तरी कोणी व्यवहार केल्यास ती जबाबदारी सर्वस्वी व्यवहार करणाऱ्याची राहील. हुकुमावरून.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.